अगं छकुली, ए छकुली, काय झालं तुला नाचाला? हा, ए बाई, इकडे. पप्पा, मी अशीच डान्स करू राहिले सहज. <laughs> सहज सहज करते. ढिंचक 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 ढिंचक. बस कर नाचाचं, बस कर आणि दप्तर घेऊन बस, अभ्यास करत बस. हं? बस करते नाचणं. बर पप्पा, तसं तर माझा होमवर्क झालेला आहे सगळा. ठीक आहे, तुम्ही म्हणता तरी परत अभ्यास करते. बर बाबा, अभ्यास करा मस्त. हं? हा बाबा, हा. अगं ए राणी, राणी. बाबा बाबा, सकू काकू, सकू काकू आल्या वाटतं. बापरे, किती दिवसानंतर भेटलं मला तर. या ना काकू, या ना घरात, या ना. बाहेरूनच आवाज येऊ राहिले. या आई, स्वयंपाकघरात या. बोलो तो आईला बोलो. आई, आई, अगं सकू काकू आल्या घरात आपल्या. चल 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 आई, अरे आई, अगं आई चल ना गं. बघ ना सकू काकू आल्या ना, चल ना पटकन, चल ना गं मम्मी, चल ना. हो थांब, आलेच.
हात धुऊ राहिले मी, थांब.
या काकू, या, बसा ना, बसा. आणि याच्या तोंडावर कोण 12 वाजले काय माहिती रामूच्या. मला पाहून राग राग पाहून राहिला बाप्पा मला. आता माय बी अजून राग गेला नाही वाटतं ज्याला टाकल्याचा, नाही ते गेला कोणतरी काहीतरी भरवलं त्या दिवशी तर खुश होता.
बसा ना काकू, बसा ना, बसा ना.
नाही बाई नाही, उभीच बरी बाबा मी, नको. तुमच्या इथं आले तर कोणाला तरी चांगलं वाटलं नाही वाटतं. कोणी म्हणालं नाही बसा म्हणून, तूच म्हणते बाई बसा बसा.
खूप दिवसांनी आल्या काकू तुम्ही आमच्या इथं. हं?
हा ना बाई, वावरातली कामं होते ना, मग कशी येते बरं बाई?
<laughs> अरे सखूबाई, या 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 ना, बसा बसा, या बसा, चहा टाकते मी.
नको बाई नको. अगं मी काय म्हणत होते की चालते का बुवा बोन बोन कापूस असाला? हं? आता तर सगळं संपत आला कापूस, थोडाफार आहे बुवा, तर म्हणलं चल आता कोणी सोबती पावा म्हटलं, तर तो ध्यान आलं. हं? येते ना?
आता हे काय म्हणते काय माहिती. अरे बापरे, इथे राग राग पोराले सखूबाईकडं.
का हो, काय झालं नवऱ्याकडे कोण पाहती? राणी, काही गरज नाही कोणाच्या शेतात जायची, कळलं? चल होय घरात, घरात होय, जाते का आत?
अहो बोलते ना सखूबाईला, बोलते ना. हं? खूप दिवसानं आले ते आपल्या घरी.
काय गरज नाही, चल नाही होय. आणि अजिबात कोणच्या वावरात जायचं नाही, कोणच्या घरी पण जायचं नाही बरं का. छकुली तू पण ऐकून घे, अजिबात कोणच्या वावरात जायचं नाही, कोणच्या घरी पण जायचं नाही. मग मी काय सांगतो ना लक्षात ठेवा, नाही तर पहा मग मला सांगितलं नाही परत. आता नाही बी काय झालं होतं नवऱ्याला या? हं?
काय माहिती, काय माहिती सखूबाई, काय माहिती काय झालं.
जा आता निघा तुम्ही आमच्या घरातून, तुमचं काही काम नाही आम्हाला. जा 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 तुम्ही जा. आता माय बी, अरे बाप्पा मला काही हाऊस नाही बाप्पा तुझ्या घरी यायची. मी माझ्या मैत्रिणीकडे आलते बाप्पा, माझ्या मैत्रिणी जीव लागायची, जीवा भावाची हीच, म्हणून आलते बाप्पा मी. हं? येते हो बाई राणी, येते, नको येऊ माझ्या वावरात, नको येऊ, जाऊ दे. ते मी अजून कोणी ज्याचं करा भलं ते म्हणतं मगच खरं. हं? कोणासाठी किती करा काही नाही.
काहून असं केलं बरं तुम्ही?
तुला सांगितलं होतं ना ती बाई आपल्या इथं आली पाहिजे नाही, तू बाई त्या बाईला तू पण भेटली पाहिजे नाही म्हणून मला आवडत नाही. तुला त्या दिवशी सांगितलं होतं मी, सांगितलं होतं की नाही?
हो हो हो, बरोबर आहे तुमचं, पण आपल्या घरी आलं ते आता चहा पाणी करून द्यायला काय हरकत होती? हं?
नाही नाही म्हटलं तर नाही, समजलं? नाही तर नाही.
ठीक आहे.
काहून पप्पा, कोण वागलं तुम्ही सकू काकू सोबत?
बाई, तुला काही कळत नाही, तू लहान आहे ना अजून. काही कळत नाही तुला, अजून लोक ओळखता येत नाही.
नाही, पण काकू चांगले आहे ना. सकू काकू किती जीव लावता आम्हाला, मला तर खूप जीव लावतात.
आता काही गरज नाही कोणाचा जीव लावायला, मी आहे ना तुला जीव लावायला. तुला काय गरज पडली त्या काकूची गरज जीव लावायला? मी तो एक बाबा, आई बाबा आहे ना तुला जीव लावायला.
हो हो बाबा, हो. काय झालं काय नाही बाबा बाबाला, माझ्या बाबाला काय झालं असं? कोण एवढा राग आला असं सकू बाईचा, सकू काकूचा? बाई, बाप रे बाप, जाऊ दे, बाबाला राग येतो मग कशाला बोलायचं नाही का? हो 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 हो.
हेच आहे बबिताबाईचं घर. बबिताबाई, ओ बबिताबाई, ओ बबिताबाई. आता बाहेर उभा आहे ना मी, कोणी बबिता बबिता म्हणलं तर कोणी संशय करायला नको ना आमचं लफडं आहे म्हणून, म्हणून बबिताबाई म्हणून लागल. एकट्यात असलं तर बबिता बबिता असं. बबिताबाई, ए बबिता, बबिता. ओ बाबा बाप्पा, तुम्ही इथे कसं काय? इथे कसं काय? घरी वा, पळा घरी, पळा लवकर. नाही बबिता, मला करमनाच नाही तुम्हाला भेटल्याशिवाय. बबिता, करमतच नाही मला. भूक तहान सगळं विसरलो मी, सगळं विसरलो, म्हणून मी भेटायला आलो, मी तुला भेटायला आलो बबिता. आणि तू मला काढून देते घरातून, व्हा घरी म्हणून. मी किती रिस्क रिस्क घेऊन आलो, माझ्या बायकोच्या चोरून चोरून आलो मी. माझी बायको गेली कुठेतरी बाहेर, तर एवढा चान्स मारला मी आणि आलो म्हणून तुमच्याकडं, तो ह्याकडं, तो ह्याकडं. बबिता, चल घरात तुमच्या, चल. घरी वा, वा घरी, हा, वा घरी. तुमची हिंमत कशी झाली आमच्या घरी यायची? वा घरी. हिंमत कशी झाली म्हणे? असं का बोलती बबिता तू? हं? असं का बोलतीस? कलियुग आहे बाप्पा, हे कलियुग. या जमात कोणासाठी किती करा काही फायदा नाही. हट. सखूबाई आले, सखूबाई. आता कसं, आता कसं? चला घरात, चला तुमच्या घरात घुसू, घरात घुसू. मी राणीसाठी इतकं केलं, तिच्या नवऱ्यासाठी इतकं केलं, पण मला काय भेटलं? ठेंगा. मला हाकलून दिलं घरातून, काहीच फायदा झाला नाही. मग मग काय काय चालू आहे काय माहिती माझ्या नशिबात बाप्पा. घरात बी नवरा असं येड्यावानी करू राहिला, घेणं देणं. आणि ते मै मैत्रीण बी एकुलती एक जीवलग मैत्रीण मी राणी. सगळं दुःख शेअर करायचं मी त्याच्याशी. आम्ही किती सुखादुखात साथ द्यायचं एकमेकीला, पण नाही, सगळं बिघडलं आमचं, सगळं बिघडलं. जाऊ दे, देव पाहून घेतो. मी मी चांगले कर्म करत राहते, देव खुद पाहून घेतो. काय तर नाही तर काय मग. वाचलो बबिता आपण एकदा तर वाचलो, मजा आली. <laughs> कोणीच पाहिलं नाही आपल्याला, सखून नाही पाहिलं आपल्याला. <laughs> तुमची हिंमत कसं काय झाली माझ्या घरात यायची? त्यात काय हिंमत, त्याला कशाला हिंमत पाहिजे? आपल्या लवरला भेटायला कुठे हिंमत लागती? हं? ए बापरे, काय मोक्कार माणूस आहे होय. ए चल होय माझ्या घरातून बाहेर होय. बबिता, अशी काय बोलू राहिली बबिता तू? मी तुला भेटायला आलो एवढ्या रिस्क घेऊन आणि तू मला बाहेर होय म्हणती. ये बबिता, ये आपल्या जवळ ये बबिता. बाप्पा, काय माणूस आहे हो हा, ही धोड माणूस हो. मी बाहेर बाहेर म्हणून राहिले तरी अक्कल नाही याला जराशी बी. तू तर माझ्यावर प्रेम करते ना बबिता, असं काय बोलू राहिली तू माझ्याशी? तू तर माझ्यावर प्रेम करते ना? हा, काय झालं तुला? कशाचा राग आला का मावा? काही चुकलं का मावा? हा, I love you ना बबिता, I love you. हा बबिता, I love you. कसंच करू या माणसाला, कसंच नाही आता. हा, एक दिवस काय त्याला नाटक केलं ना, फक्त नाटक केलं, तो तर मागच पडला नालायक माणूस. चल चल तर हो माझ्या घरातून, चल बाहेर निघ, निघ बाहेर, इकडे दरवाजा आहे, निघ बाहेर. नाही, बाहेर चालता हो म्हणते मी. नाही बबिता, नाही नाही, मला प्रेम केल्याशिवाय मला बाहेर जायचं नाही. चल चल बेडरूम मध्ये चल, प्यार करेंगे चल. अरे बापरे बबिता, अरे बापरे बापरे बाप, तो हात पण सकूसारखा जड आहे. अरे बापरे बाप, पटकन बाहेर हो, नाही तर लोकायला जमा करेन मी, हा माणूस माझ्या घरात घुसला म्हणून. काय असं काय बोलू राहिली बबिता तू? त्या दिवशी तर तुझी पप्पी घेतली मी, दोनदा पप्पी घेतली, झप्पी घेतली, तेव्हा तर काही नाही झालं ना, आता काय झालं अचानक? अरे मूर्खा, नाटक होतं ते नाटक, कळलं काय नाटक म्हणजे? मला फसवलं. हम्म, हम्म, हम्म. हो फसवलं, कळलं? हो, आता आता माझा पिच्छा सोडून दे. काय म्हणते मी? पिच्छा सोडून दे मामा आता. माझ्या नवरा जर कळालं ना तो बदमाशपणा, हा कळालं जर ना, चटणीच करन तो मावा नवरा. काय करन? चटणी, ठस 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 दगडाखाली चटणी करन. हो बापरे, काय चालू बाय आहे तू. हा, मला फसवलं. जरी तू मला फसवलं पण म्हणून तुपल्यावर खरं प्रेम आहे. मैं इतने आसानी से तेरा पीछा नहीं छोड़ूंगा, समजला? जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, चुप चुप आहे भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या. लय प्यार करतो मी तुझ्याशी, लय लय म्हणजे लय प्रेम आहे मोह तुझ्यावर, लय लय. आणि एवढ्या सोप्या पद्धतीनं इतने आसानी से नहीं छोड़ूंगा मैं तेरे को, समझा? ए, ते पिक्चरचे डायलॉग माया पुढे नको बोलू, पहिले माझ्या घरातून बाहेर हो. चल निघ निघ. नाही निघलो तर काय करशील सांग, काय करशील? काय करीन? लोकायला जमा करीन मी, लोकायला, गावातल्या लोकायला बोलून आणीन, हे बाबा माझ्या घरात घुसतो म्हणून, कळलं? हा आमच्या घरात घुसला बुवा चोरी करायला, हे सांगन मी लोकायला, कळलं काय? मग सगळ्या गावात तोही बदनामी, तुझ्या बायकोची बदनामी होईल. ते प्रतिष्ठित लोक आहे ना तुम्ही, हं? सगळी प्रतिष्ठा धुळीला मिळेल. आणि सखूबाईले नाक लावून बोलती ना, गावातल्या लोकांचे लफडे सॉल्व करते ना, तिचं तर काहीच खरं राहणार नाही मग. मी जर इतकी बदनामी केली ना तो ही माकडा, काहीच राहणार नाही सखूबाईचं बिन तो बी, कळलं? लोक विचारणार पण नाही तुम्हाला. असं बोलती होय तू. आणि मी जर तो सांगितलं तर तो मला इशारे आशारे केले, तो प्रेमाचा माझ्यासोबत इजहार केला, हे जर मी लोकांना सांगितलं तर तोही राहीन का काही बदनामी? आणि तो नवरा राहीन का काही तोंड लपवायला जागा राहील? मी पण सांगू शकतो ना की बाई माझ्या वावरात आली होती भाजी खोडायला म्हणून. आणि त्या दोन बाया पण आहे की नाही सबूत, त्या पण सांगन ना, तू आली होती माझ्या मागं मागं इकडं, मी तुझ्या मागं पळत आलो होतो, तू पण माझ्या मागं इकडे आली होती म्हणून दुसऱ्या वावरात काय केलं म्हणून यांनी. त्या बायांना बी डाऊट आलाच असेल ना थोडाफार, त्या बी सांगन ना मग. हे का हे पा सखाराम भाऊ, हे पा, आता जे झालं ते विसरून जा. चालल्या व्हा तुम्ही इथून, चालल्या व्हा. हे गोष्टी काही चांगला नाहीये. तुम्हाला पण बायको आहे, लेकरं आहे, बाळ आहे, सगळे. मला पण नवरा आहे, लेकरं आहे, बाळ सगळे. मी फक्त थोडंसं मस्करी केली तुमची. मला नव्हतं वाटलं तुम्ही इतकं सिरियस घेसाल म्हणून. हे बघ बबिता, तू माझ्या दिलाशी खेळीस, माझ्या हृदयाशी खेळीस तू. मी किती खुश झालो होतो, किती खुश झालो होतो की ही बाई माझ्यावर प्रेम करते म्हणून. पण नाही, तू मला धोका दिलास आणि ह्या धोक्याचा बदला मी घेणार म्हणजे घेणार. जा आता, जा, निघा. जातो मी आता, जातो. पण मी एक न एक दिवस, पण मी तुला सोडणार नाही, सांगतो पहिलेच. मी तुला सोडणार नाही, सारखं तुझी छेड काढत राहील, कळलं? अजिबात सोडणार नाही मी तुला, याद रख तू. इसका बदला तो मैं लेके रहूंगा. धोखेबाज औरत, लोगों को फंसा के छोड़ देती है. जन्नुम में जाएगी तू, जन्नुम में. हे रे बाया, भोळ्या भावळ्या माणसाला फसवतात. पण मी तुला सोडणार नाही, लक्षात ठेव, लक्षात ठेव. या सखारामचा वादा आहे तुला, लक्षात ठेव. बाप रे बाप, काय माणूस हो, डेंजर. ज्याला एकदाच सांगितलं जाय म्हणून, नाही प्रेम होतोय म्हणून, कळत नाही का? मूर्ख कुठला. बापरे बाप, बरं झालं कोणी पाहिलं नाही. काय अवघड झालं असतं नाही का? हे राम, रामचंद्र वाचो रे बाबा.
हे तर सखाराम भाऊ आहे आणि बबिताच्या घरात कसं काय गेलते? कसं काय बबिताच्या घरातून बाहेर आले? बबिताचा नवरा तर घरी नाही, बबिताच्या नवऱ्याकडे आले म्हणत. काय भानगड काय हं? काहीतरी पाणी मुरतंय कुठंतरी. बाप रे बाप, चालू माणूस निघाला बाबा ह्यो. बबिता बी चांगली चालू आहे. <laughs> इथं तर पोरं घरी नाही, नवरा घरी नाही, कोणीच घरी नाही आणि माणसाला घरात घेऊन करते काही. अरे बाप रे बाप.